महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात राहा बिनधास्त. 99.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
Chatrapati sambhaji maharaj को सैल्यूट करेंगे. Salute down. Chatrapati sambhaji maharaj की, chatrapati sambhaji maharaj की, chatrapati sambhaji maharaj की.
स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांचा 343वा राज्याभिषेक दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. कोपरगाव शहरात छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने राज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं असून यावेळी जोडप्यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांची विधिवत महाअभिषेक पूजा करण्यात आली आहे. यावेळी राघवेश्वर देवस्थानचे उंडे महाराज, कैलास नंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजन, महाआरती करण्यात आली. यावेळी कोपरगाव तालुक्यातील माजी सैनिकांच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली आहे. या सोहळ्याला शहरासह तालुक्यातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकारी, नागरिक तसेच छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
सुवर्णपात्र.